ह्या गोष्टीचं जे काही आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन होणार होती हे गेल्या चार महिन्यापूर्वी एका पुण्यातल्या मोठ्या संस्थेचा कार्यक्रम होता क्रीडाई संस्थेचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना निमंत्रित केलं होतं आणि काही कारणास्तव आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो तर त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तो ट्रेझर ती संकल्पना मांडली होती आणि तो ट्रेझर दाखवला होता की असं असं आपल्याला करायचं त्याच्या माध्यमात जो दुर्गम बाग आहे त्या दुर्गम भागातले रस्ते सुधारले जातील कारण ह्याला केंद्राचा पैसा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे आणि त्याच्यासाठी आपण बोर वेल्ला मुळशी हा जो दुर्गम बागे आहे डोंगरी बाग आहे जो प्र पर्जन्यमानाचा भाग आहे असा आपण भाग निवडलेला आहे आणि ते त्यावेळेला सगळं फायनल आम्ही त्या ठिकाणी बोललो पण त्या अधिकाऱ्यांशी तर म्हटलं की हेव ट्रॅक ठरवत असताना आपण सगळे तिन्ही तालुक्यातले जे काही पदाधिकारी सगळ्या पक्षाचे असतील आपण एकत्र बसू जेणेकरून की तुमच्यावर तु तो लोढ येणार नाही आणि ह्या गोष्टी होत असताना एक दोन वेळा आम्ही त्या अधिकाऱ्यांशी संपर्कही केला होता की आपल्याला त्या गोष्टीवर बसायचं आहे तर त्यावेळेला थोडक्यात मी त्यांना सुचवलं होतं की आपण बालेवाडी हा एक आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी स्पर्धा चालू करूया बालेवाडी बालेवाडी फिरंगुट पिरंगूट वरून पानशेत पानशेत वरून वेल्ला त्या ठिकाणी एक मधी मोठ्या प्रमाणात गाडवे घाट आहे तो गाडवे गाठाला एक वेगळं बक्षीस आपण त्या गाठाचा राजा म्हणून ते बक्षीस दिलं जात सायकलपट्टू बालेवाडी मध्ये ही स्पर्धा संपल आणि चांगला उत्कृष्ट अशी भूमिका मी त्या ठिकाणी त्यावेळेला मांडली होती आणि ह्याच्यावर बसायचं होतं त्यावेळेला पुरंदरचं बिलकुल नाव नव्हतं परंतु आता परिस्थिती अशी झाली की ऐंशी टक्के पुरंदर मधले रस्ते घेतले तर बीस टक्के बोर तालुक्यातले रस्ते घेतलेले आहेत म्हणजे जो येणारा निधी आहे दोन चारशे कोटी रुपये तो त्यातला वीस टक्के निधी आपल्या रस्त्यावर खर्च होईल आणि बाकीचं सगळा पुरंदरच मध्येच होईल मग हे गेलेलंच दुःख कुणाला वाटत नाही पण ते वीस टक्के आम्हाला मिळवलं ह्याचं मोठं वापरूक वाटतं आणि त्याच्या निसर्ग वादाची लढाई आणि ते आम्ही काही गोष्टी बघतोय पण असं चला हे राजकारणाचा भाग आहे परंतु असं व्हायला नव्हतं पाहिजे होतं मी म्हणतो पुरंदरच्या आमदाराचं कौतुक करावं एवढं थोडच आहे की ते त्याच्या जनतेसाठी किती तडमळीने काम करून एवढं सगळं खेचून नेलं आणि आपल्या ते कुठच्या गेलं नाही उगच हातात काहीतरी गावलं त्याचा काय मोठा गौ चालावलाय चालवलाय काय झालंय मला वाटतं त्या स्पर्धेच्या निमित्तानं फक्त तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस किलोमीटर रस्ता भोर तालुक्यातला नीट होणार आहे ह्याच्यापेक्षा जास्त नाही पण शंभर किलोमीटरपेक्षा जास्त एकट्या पुरंदरमध्ये रस्ते होणार आहे आता त्याचं निविदा झाली त्याचं टेंडर पण झालेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत मला वाटतं सारवळ्यापासून जर त्यांनी केला बोंगवली फाट्यापर्यंत वरती तर मला वाटतं तो चार पाच किलोमीटरचा रस्ता होईल आणि जर तो किकवीपासून वरचा तो हो। लिंगे वगैरे तो जर केला तर तो तीन किलोमीटरचा होईल म्हणजे ते पाच सहा किलोमीटर हे तीन किलोमीटर म्हणजे बारा तेरा किलोमीटर रस्ता त्या पैशात बोरचा होईल जर हा असा झाला असता तर किमान शंभर सव्वाशे किलोमीटरचा रस्ता आणि जो दुर्गम ज्या जेव्हा कधी निधी पडला नसतात त्याचं रुंदीकरण झालं असतं त्याचं मजबूतीकरण झालं असतं तो किमान पुढची दहा पंधरा वर्ष त्याला बघायला लागलं नसतं आणि त्याच्यामुळं तालुक्याच्या पर्यटनाकाला पर्यटनाला आणि विकासाला चालना भेटली असती अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा असता अनेक विद्यार्थ्यांना त्याचा फायदा असता परंतु ही दिशाभूल करायची आणि काय माहिती नाही आणि पत्रकार घ्यायचे बोलायचं चला ठीक आहे काय नाही तुमचा तुम्हाला लक लाभ म्हणा चांगलं होत आहे ते चांगल्यासाठी होतंय म्हणायचं पण हे नुसकान जे होत ते सुद्धा तुम्ही त्याच खापर स्वतःच्या डोक्यावर फुडून घ्या एवढंच आमचं मन नाही तसं मग म्हणू नका हे श्री आमचं हे नुसता यांनी केलंय आमच्या लाख लाख शुभेच्छा आहे सगळ्यांना चलो